Geo Marathi, ते धडक ते धडक.
14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. आकर्षक आकाशदिव्यांसह विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. कपडे खरेदीवर चक्क सोने आणि चांदीचे दागिने भेट देणारा विट्यातील मोर्या वस्त्रशाही मॉल पुन्हा एकदा चर्चेत आलाय. दीपावलीतच आपला वर्धापन दिन आल्याने मोर्या वस्त्रशाहीने पुन्हा एकदा ग्राहकांना डबल धमाका ऑफर दिली आहे. चक्क सोने चांदीच्या दागिन्यांसोबत आता ग्राहकांना हमखास भेटवस्तू देखील देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दीपावली आणि वर्धापन दिनानिमित्त सुरू असणारी ही डबल धमाका ऑफर मर्यादित असणार आहे. आज शुक्रवारी वर्धापन दिनी सोने चांदीच्या दागिन्यांसोबत ग्राहकांना हमखास भेटवस्तू मिळणार आहे. त्यामुळे मीना पेट्रोल पंपाजवळील मोर्या वस्त्रशाहीमध्ये सुरू असणाऱ्या या डबल धमाका ऑफरचा ग्राहकांनी लाभ घ्यावा. विट्यातील मोर्या वस्त्रशाही या मॉलने दीपावलीमध्येच आपला वर्धापन दिन आल्याने आज शुक्रवार 17 ऑक्टोबर रोजी डबल धमाका ऑफर दिली आहे. सांगली रस्त्यावरील मीना पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या या मोर्या वस्त्रशाही मॉलने कपडे खरेदीवर थेट सोने आणि चांदीचे दागिने यासह हमखास भेटवस्तू देण्याची मोठी ऑफर देऊन तालुक्याचे लक्ष वेधून घेतले आहे. विट्यासारख्या शहरात लहानांपासून थोरांपर्यंत सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे उपलब्ध करून देणारा मोर्या वस्त्रशाही मॉल दीपावलीनिमित्त कपडे खरेदीवर चक्क सोने चांदी भेट देण्याच्या ऑफरमुळे चांगलाच चर्चेत आला आहे. दीपावलीनिमित्त सुरू असणारी ही धमाका ऑफर 25 ऑक्टोबरपर्यंतच मर्यादित असणार आहे.
परंतु आज शुक्रवारी 17 ऑक्टोबर रोजी वर्धापन दिनानिमित्त हमखास गिफ्ट देऊन डबल धमाका ऑफर देण्यात आली आहे. त्यामुळे कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांनी या डबल धमाकेदार ऑफरचा लाभ घ्यावा, असे आवाहन मोरया वस्त्रशाही मॉलच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. 17 ऑक्टोबर 2025 मोरया वस्त्रशाही मॉलला आपल्या सहकार्य आणि आशीर्वादाने एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त खास प्रत्येक ग्राहकासाठी प्रत्येक कपड्यावर डिस्काउंट आणि प्रत्येकी भेटवस्तू ठेवण्यात आलेली आहे. तरी पण सर्वांनी या संधीचा 17 ऑक्टोबर रोजी लाभ घ्यावा हीच विनंती आणि प्रत्येक खरेदीवर भरघोस डिस्काउंट आणि प्रत्येक कस्टमरसाठी गिफ्टची ऑफर ठेवलेली आहे. तरी सर्वांनी या संधीचा लाभ घ्यावा.
मोफत, मोफत, मोफत! महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopedic, polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता: एसटी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.